नमस्कार मित्रांनो, मी सुशील कुमार, तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, देशामध्ये चार पाच दिवसापासून एक आंदो आंदोलन उभं राहिलेलं आहे. विरोधी पक्ष आणि संपूर्ण देशामधले आंबेडकर प्रेमी, संविधान प्रेमी, या भारतावर प्रेम करणारे लोक आंदोलन करत आहेत. कारण आहे आमित शहा. कारण त्यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संसदेमध्ये बोलताना अपमान केलेला आहे, एकेरी भाषा वापरलेली आहे आणि बाबासाहेबाचा अपमान केलेला आहे. तर अशामध्येच विरोधी पक्षाने हा मुद्दा उचलून धरला आहे. अमित शहाच्या राजीनाम्याची मागणी होत आहे. संपूर्ण देशभरामध्ये ह्याचे पडसाद बघायला मिळत आहेत. पण राहुल गांधी आणि विरोधी पक्षाचे सगळे खासदार संसदेच्या बाहेर शांततापूर्ण त्यांचं हे चालू होतं, विरोध प्रदर्शन चालू होता. पण अशामध्येच दोन दिवसापूर्वी तिथं एक घटना घडली की तिथं खासदारामध्येच भांडणं झाले असा न्यूज येऊ लागल्या आणि राहुल गांधींनी सत्ताधारी एक खासदाराला धक्काबुक्की केली आणि गंभीर जखमी केलं असा न्यूज येऊ लागल्या. न्यूज तर येत होत्या, राहुल गांधीवरती केसही झाली, तो अपमानाचा मुद्दा बाजूलाच राहिला. आता इथं दुसराच विषय चालू झाला. राहुल गांधीवर आरोप होत होते, धक्काबुक्की मारली, न्यूज येत होत्या, पण कुठल्याच न्यूज चॅनलवर मारलेला व्हिडिओ येत नव्हता बाहेर. तीन दिवस उलटलेत, मारलेला व्हिडिओ आणखीनही बाहेर आलेला नाही. आणि सी सी टी व्ही इतके लावलेले आहेत संसदेबाहेर की तुम्हाला कुठल्याही कोपऱ्यातली फुटेज मिळून जाईल, इतके सी सी टी व्ही आहेत असं स्वतः म्हणजे खासदार सांगत आहे. तिथं आपण तर बघ बघितले नाही ते जाऊन, पण खासदार सांगत आहेत की तितके इतके खतरनाक सी सी टी व्ही लावले आहेत की तिथं एवढे एवढ्या गोष्ट झालेली बी तिथं कॅमेऱ्यात कॅप्चर होऊन जाते. तर मग राहुल गांधीने एवढं डेंजर धक्काबुक्की केली, डोकं फुटूस तर मारलं, रक्तबंबाळ केलं, गंभीर जखमी केलं, तर मग त्याचा व्हिडिओ बाहेर कसं काय येत नाही हा मोठा प्रश्न आहे. एखाद्या वेळेस म्हणजे लोकांना मग असं सांगतायत की राहुल गांधीनं खूप मारलं, मग जे लोक म्हणजे जास्त विचार नाही करत, डायरेक्टच रिॲक्शन देतात ना ते लोक, अरे बाप राहुल गांधी लय खराब आहे, असं नव्हतं करायला पाहिजे, म्हाताऱ्या माणसाला मारलं, म्हाताऱ्या सांसदला मारलं, खासदाराला, म्हणजे डायरेक्टच काही न बघताच दोषी ठरवून टाकतात.
पण म्हणजे हा विचार करण्याचा विषय आहे की मारलेला व्हिडिओ कसं काय नाही आला आतापर्यंत. म्हणजे ह्याच्यावरून साबित होते की राहुल गांधीनं कदाचित मारलेलंच नसेल, त्यामुळे व्हिडिओच येत नाही बाहेर. जर मारला असेल तर व्हिडिओ आतापर्यंत यायला पाहिजे होता बाहेर. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, हे राहुल गांधीचं प्रकरण हे म्हणजे दिशा भटकवण्याचं काम आहे का? बाबासाहेबाचा मुद्दा भटकवण्याचं काम आहे का? म्हणजे आमित शहावरलं लक्ष हटवा आणि राहुल गांधीवर जावं, ते पोलीस स्टेशन केस हे ह्याच्यामध्येच अडकण्यामध्ये दोघाची दोघं पण एकमेकावर आरोप करावं, नाही त्यांनी हे मारलं आम्हाला हे म्हणावं, ते आम्ही त्यांनीच आम्हाला मारलं हे म्हणावं, ते म्हणावं त्यांनी आम्हाला मारलं, हे असं चाललंय सध्या त्यांचं. तर विषय भटकू नका देऊ आंबेडकर प्रेमीनो, मुद्दा लावून धरा आणि बाबासाहेबाचा कोणी अपमान करणार नाही यानंतर, याची खबरदारी घ्या, याचा बंदोबस्त कायमचा करा. तुम्हाला काय वाटतंय, माझं बोलणं बरोबर वाटतंय का, काय तुमच्या प्रतिक्रिया आहेत ते कमेंट बॉक्समध्ये क सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. खूप मेहनत करावी लागते मित्रांनो. थांबतो. जय महाराष्ट्र, जय भारत, जय भीम.